नाही, आता तुम्ही दोघे जण एका मोकळेपणाने नात्याला सामोरं जाण्याचा प्रयत्न केला आणि करता. त्याच्यामधून तुम्हाला हे मॅच्युरिटीचे क्षण सुद्धा मिळतात. पण आपण असे मॅच्युअर, मॅच्युअर, मॅच्युअर स्वतःला समजत असताना जेव्हा गटांगळ्या खातो त्याच्याबद्दल बोलूया.
तसं सो कॉल्ड मॅच्युअर असं वागण्याचं बर्डन मी कधी घेतलं नाही, कारण त्याचा एक स्ट्रेस असतो.
हं.
मग मला त्याहीपेक्षा जास्ती ना, म्हणजे मी तुला म्हटलं तसं मी माझ्या असूयेविषयी मनातल्या मनात ठेवून वरवर मला कसं काही वाटतच नाही दाखवण्यापेक्षा मी हा चॉईस घेतला की कदाचित संदेशला हे कळेल की नाही मला माहित नाही, पण मला हे बोलणं गरजेचं वाटतं आणि त्यातनं कुठेतरी आमचे हात हातात राहिले असं मी म्हणेन.
हं. हं. हो.
कारण रादर आपण त्या मी असूयासारखं का म्हणते माहितीये, कारण मला असं वाटतं की ती भावना आहे ना ती सगळ्यात सत्तेला जन्म देण्याच्या कुठेतरी मुळाशी असते असं मला वाटतं.
अगदी बरोबर आहे.
म्हणजे सासू सून पण असेल, नवरा बायको पण असेल, ते सासूला असं वाटतं की अरे माझी पावर जाते का, मग त्या सुनेच्या असूयेवरनं ती तिची सत्ता चालवायला जाते.
कारण
आणि म्हणून मी असूया या भावनेचा परत परत उल्लेख करते आहे.
हो.
हां,
कारण ना बघ, सत्ता कधी येते? तर सत्ता आणि विषमता ह्यांचं नातं आहे ना, जर समता असेल तर सत्तेला कारण नसतं. त्यामुळे विषमता येते म्हणून सत्ता येते. तेव्हा मुद्दा तू जे केलंस ना, ते जरी तू म्हणालीस की मी मॅच्युअर नाही, हां, किंवा तसं मला, तर ते दाखवण्याची गरज नसते. तू स्वतः विचार केलास ह्याच्यातच मॅच्युरिटी आली. पण माझा मुद्दा असा आहे की बऱ्याच वेळेला आपल्याला मॅच्युअरली वागण्याचं, चॉईसेस घेण्याचं, नात्याकडे बघण्याचं सुद्धा टेन्शन येऊ शकतं किंवा आपण त्याच्यामध्ये जोरदार चूक करू शकतो, आपटू शकतो.
सटकू शकतो.
तर त्याबद्दल.
नाही, म्हणजे मला असं वाटत नाही की कुठलंही नातं असं टक्के टोणपे खाल्ल्याशिवाय पुढे जात असेल आणि जे म्हणतात ते खोटं बोलतायत
हं. हं. हां.
असं मला स्पष्ट वाटतं. म्हणजे असं कसं शक्य आहे की दोन माणसं एकत्र आली आणि त्यांना जर मग ते कुसुमाग्रजांच्या कवितेसारखंच होतं, लग्न व्हावया पूर्ण यशस्वी एक असावी शर्थ, लग्न व्हावया पूर्ण यशस्वी एक असावी शर्त, एक पक्ष अतिमठ्ठ असावा दुजा असावा धूर्त.
हं. <laughs>
तर आता असा जर मठ्ठपणा आणि धूर्तपणा जर नसेल तर तकाचकी होणारच आहे. ते बऱ्याचदा एका म्यानीमध्ये दोन तलवारी ठेवल्यासारखं परिस्थिती येणारच आहे.
हं. हं.
आणि मला आठवते की हे कळतच नाही अनेकदा. म्हणजे आपल्याला राग येतो. आणि खरं तर म्हणजे आता आम्ही जे नाटक करतोय पुनश्च हनीमून, ते अनेक आमच्या आणि आमच्या मित्रमैत्रिणींच्या अनुभवातनं, म्हणजे असं आपण आता हे करत असताना मला ते सापडलेलं आहे आणि ते लिहिलेलं आहे. आणि त्या नात्याची गोष्टच अशी नाटकाची की त्यांच्या नात्याला आलेलं साचलेपण घालवण्यासाठी एक कपल पुन्हा पुनश्च हनीमून, म्हणजे पुन्हा त्या हनीमूनला आपण जो हनीमून पिरियड घालवला तेव्हा कसं सगळं मज्जा मज्जा होती, ते कसं काय होतं हे शोधायला जिथे ते आधी हनीमूनला गेले होते माथेरानला, तिथेच ते पुन्हा जातात आणि मग तिथे जाऊन त्यांच्या नात्याचा सगळा तो आलेख मांडतात. तर तो एका प्रकारे माझा स्वतःचा सुद्धा स्वतःकडे बघण्याचा, आमच्या नात्याकडे बघण्याचा आणि आजूबाजूच्या नात्यांचा, की सुरुवातीला हनीमून पिरियड असलेला जातो कुठे, एवढा राग का येतो, हे सगळं त्याच्यात आहेच. भांडणं का होतात, हा सगळा ठोकताळा त्या नाटकामध्ये मांडलेला आहे. आणि कडा कडा भांडतो आम्ही प्रत्यक्ष आयुष्यात आणि नाटकातही.
पण त्याच्यात सुद्धा संदेश, आमची सुरुवातीची भांडणं अशी असायची, मलाही कळत नसायचं कसला राग आलाय, पण मी याच्याशी अबोला धरलेला असायचा.
हा हा
आणि माझी ना अशी एक सवय होती, असं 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 ओठाला असं धरून मी अशी बसलेली असायची आणि माझा हात असा ओठाकडे गेला की संदेशच्या लक्षात यायचं की
नाही बसलेली नाही, रस्त्यावर वगैरे असं एके ठिकाणी स्टील पोज मध्ये नुसतं असं भरायचं.
आणि संदेश संदेश
आणि ते तुम्ही रस्त्यावर अशी काही कपल्स बघत असेल ना की मोटरसायकलवर तो असा तिरका,
ना हा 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 मोटरसायकलवर असायचा आणि मी फक्त अशी फक्त अशी, आणि तो काय झालंय, कशामुळे रागवलीयस, नेमकं काय, मला असं वाटायचं तू मी काही रागवत नाही.
आणि एक एक तास मी आपला समजूत काय झालंय झालंय काय, आणि तिची अवस्था की तुझं तू समजून घे. मोटरसायकलवर एका पायावर किती वेळ समजून घ्यायचं माणसाने.
<laughs>
खरं सांगायचं तर मला खूप राग यायचा आणि मला तेव्हा ही अपेक्षा होती की ह्याचं यांनी समजायला पाहिजे. म्हणजे माझ्या ना प्रेमाविषयीच्या सुद्धा ज्या अपेक्षा होत्या किंवा त्यातनं सुद्धा आमच्यात ते सगळं गडबड व्हायला लागली होती की अरे आपण न सांगता त्या माणसाला कळायला हवं. मला असं वाटायचं की बरोबर अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षांवरतीच पुढे इतकी भांडणं होत जातात ना पुढे. मग शेवटी मी हा ओठावरचा हात जेव्हा काढून जेव्हा मी बोलायला लागले ना तेव्हा तेव्हा खूप आमच्यात
तो हात काढून मला जेव्हा बुक्की मारायला शिकली ती, तेव्हा मग नातं थोडं पुढे गेलं.
संदेश संदेश काहीतरी बोलू नको.
नाही, पण
अगं मजा आहे थोडं,
ह्याच्यातला <laughs>
नाही नाही, अशी मजा मी खपवून घेणार.
म्हणजे कळलं ना तुम्हाला कुठे जात असेल हात आता, जिभेच्या मागे हात.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, आता मला सांगू दे सत्तेचं राजकारण. हा हसून बोलतो म्हणून त्यांनी मी बुक्की मारल्याचं मजा केलेली तुम्हाला चालली आणि मी रागावून बोललो म्हणून लगेच तुम्ही माझ्याकडे असं असं बघताय सगळेजण, चालणार नाही.
हा.
याला म्हणतात सत्तेचं राजकारण. हसून केली तरी चेष्टाच होती, तसं चालणार नाहीये.
ते पण एक गमतीचा भाग म्हणजे तो सोडून त्याच्यामध्ये जर सिरियसनेस की काही वेळा इतके ताणाचे प्रसंग येतात आणि समजायलाच येत नाही की नेमकं काय करायचं काय, तेव्हा असे इतका अवघड काळ असतो की अक्षरशः त्या नात्याच्या भिंतीवर डोकं आपटल्यासारखं वाटतं.
अक्षरशः म्हणजे, आणि त्रास होतो म्हणजे की का ह्या माणसाला कळत नाहीये, इतकं सगळं मी पोटतिडकीने सांगतो, कळत कसं नाही, आणि त्यालाही तेच वाटत असतं.
हम्म. हम्म. हो.
नाही एक
On top of it. नाही म्हणजे एकदा तर असं आमचं इतकं कडाक्याचं भांडण झालं इतकं, आणि काय काय विषय सुद्धा महत्वाचे नसतात. मी माझं बरोबर आहे हा एक फार महत्वाचा विषय असतो आयुष्यात,
<laughs>
की सोडायचाच नसतो माझा मुद्दा. आणि मला असं वाटतं इतकं साधं कसं कळत नाही की मी बरोबर आहे. अशाच एका कुठल्या तरी याच्यात काय काळामध्ये भांडणं मोठी होऊन बसतात. तर मला त्या काळात मी सिगरेट ओढायचो, आता सोडली म्हणजे ते, पण मला इतका राग आला तिचा की मला असं वाटलं जर शक्य असतं तर मी हिला त्या भिंतीत चिंडला असता, म्हणजे इतका राग आला पराकोटीचा. लकीली रागाचवर तेवढं नियंत्रण होतं की मी तिथे न थांबता निघून गेलो.
हा.
म्हणजे बघा ना, आता सुद्धा मला केवढं होते, म्हणजे माईक आपटतो हे होते, आठवणीत सुद्धा एवढं होते दगदगायला.
<laughs>
तर तिथे मी त्या क्षणी मला इतका राग अनावर झाला की म्हणलं आता या ठिकाणी मी थांबलो तर मी आयदर हिला मारेन किंवा स्वतःचं डोकं तरी आपटेन. म्हणून मी तिथनं घराखाली निघून गेलो. आणि मग तिथे माझा ओळखीचाच ते पानटपरीवाले ती, आणि ते व्यसनाचं एक साईड बाय साईड स्टोरी, ते गेलं की लगेच तुमच्या ब्रँडची सिगरेट देतात, नाही ओढा वा व्यसनी अजून म्हणून. तर ते आपली सिगरेट ओढताना मला असं वाटलं एका पॉइंटला की एवढा वेळ आपण भांडतो पण खऱ्या अर्थाने आपण तिला काय हवं एकदा ऐकूया ना.
वा.
आणि मग मी वरती आलो आणि तिला म्हटलं काय म्हणायचंय नेमकं बाबा तुला असं.
नाही, पण हे पण महत्वाचं आहे की इतका राग येतो की हिंसा करावीशी वाटते पण ती न करता त्याचं निघून जाणं, हेही मला सत्तेच्या राजकारण मी खूप म्हणजे मला आठवतं मी एका शूटिंगला गेले होते आणि तिथे एक असिस्टंट डिरेक्टर होता आणि त्याची काय म्हणायचं त्याची प्रेयसी आली त्याला भेटायला आणि ते दिवसभर असे गुलू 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 खूप बोलत होते आणि मला असं वाटत किती क्यूट, how nice, असं खूप गोड गोड ते बोलत होते.
हम्म.
आणि रात्रीच्या वेळेला मी झोपलेले असताना मला काही भांडणाचे आवाज यायला लागले आणि मारण्याचे आवाज यायला लागले.
हो.
हां, सो मी ते की होलमधनं बघितलं तर मला असं वाटलं की ते एकमेकांना मारतात का असं म्हणून मी एकदम दारू उघडलं, म्हणलं काय चाललंय, तर ते दोघं एकदम असे हे झाले आणि ते निघून गेले. पण मला लक्षात आलं की तो तिला मारत होता. पण दुसऱ्या दिवशी परत दे वर शेअरिंग अँड एक आईस्क्रीम ते एकमेकांत वाटून खात होते आणि मला असं वाटलं बापरे हे जे आहे ना, म्हणजे मला इनफॅक्ट मी तुला तो एक अजून एक किस्सा सांगितला होता की मी एकदा रस्त्यावरनं चालत चाललेली असताना एक मुलगा एका मुलीला मारताना मला दिसला आणि मी म्हटलं ए काय चाललंय, काय चाललंय इथे, असं म्हणून मी त्याला ओरडायला गेले. तर ती मुलगी मला म्हणाली तुमचा काय प्रॉब्लेम आहे? तर मी म्हटलं नाही, तो माझ्यासमोर तुला मारतोय आणि मी हे नाही घडू देणार ना. ती म्हणाली पण मला काही प्रॉब्लेम नाही तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, मला काही प्रॉब्लेम नाहीये. तर मी एकदम गप्प झाले आणि मी शांत झाले आणि मला काही कळलं नाही काय. पण मला असं वाटलं की बापरे म्हणजे ही हिंसा जेव्हा त्या प्रेमात यायला लागते, त्या सत्तेनंतरची ही हिंसा, आणि त्या भीतीतनं मला लक्षात आलं ते मुलगी असं का करते. नंतर मला आधी तिचा राग आला होता, नंतर जेव्हा मी तिच्या बाजूने विचार केला, म्हणजे ॲज अन ॲक्टर मी तिच्या शूजमध्ये जाऊन जेव्हा विचार केला की ती असं का म्हणाली, तर माझ्या असं लक्षात आलं की आत्ता रस्त्यावर मी तिची साथ द्यायला तिथे आहे, पण तिला माहिती आहे जेव्हा घरी ती त्याच्याबरोबर एकटी असेल तेव्हा जर आत्ता तिने त्याची साथ सोडली तर तो तिला दुप्पट मारणार आहे. आणि म्हणून तिने मला सांगितलं की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आणि तुम्ही जा.
हं. हं.
आणि मला इतकं वाईट वाटलं त्या ह्याचं की त्या सत्तेचं जेव्हा त्या हिंसेत रूपांतर व्हायला लागतं तेव्हा जे गोंधळ व्हायला लागतं आणि मग ती बाई ते लपवायला लागते आणि मग ती ते बाहेर येऊ देत नाही आणि मग ती सगळ्यांना दाखवत असते की सगळं कसं चांगलं चाललंय. आणि मग ती ते वळ, म्हणजे माझ्या काही ॲक्ट्रेस मैत्रिणी नवरे मारतात तेव्हा ते वळ जेव्हा मेकअपनी लपवताना मी बघते ना, ते सगळ्यात दारुण दृश्य वाटतं मला.
हं.
आणि जेव्हा त्या मुली पैसे कमवणार आहेत बरं का, त्यातल्या काही मुली त्यांच्या नवऱ्यांना पोसणं, म्हणजे मला असं वाटत नाही की ठीक आहे तुम्ही नवऱ्याला पोसा जर त्या प्रेमातनं ती जर सत्ता तुमच्यात नसेल it's fine and it's beautiful.
हं.
असं काही नाही की फक्त बायकोनीच नवऱ्यानेच बायकोला पोसलं पाहिजे, you can. पण तुम्ही पैशाने त्याच्यावर अवलंबून नसताना सुद्धा जेव्हा ती हिंसा तुम्ही घेता आणि केवळ एका पुरुषामुळेच एका स्त्रीचं आयुष्य पूर्ण होतं या कुठल्या तरी वाटण्यातनं तुम्ही ते सगळं घ्यायला लागता आणि ती सत्ता तुम्ही सहन करत करत तुम्ही ते मेकअप करताना जेव्हा मी त्या मुलींना पाहिलं ना तेव्हा मला फार हार्टब्रेकिंग झालेलं आहे ते.
हं. हं.